आम्ही आलेलो आहोत वशेगावच्या मारुतीला. या गावाला वशेगावचा मारुती असे का म्हणतात? कारण की पहिले इथं या बाजूला बघितलं तर या बाजूला एक गाव होतं आणि ते इथून निघून गेलं आणि तिकडं त्याला या बहिरगड नावाचं गाव आहे आणि आणि म्हणून या गावाला वशेगावचा मारुती असे म्हणतात. आणि इकडं बघू शकता, हे आहे वशे मंदिर आणि इथं किती छान सुंदरसा परिसर आहे. आणि इथं नाही का पहिले नाही काही जेव्हा बाजूला नदी आहे, अजून सगळ्याकडे हिरवागार परिसर आहे. आणि तुम्हाला मी इकडे या तुम्ही. आणि हे बघा, हे लिंब पण केवढा मोठा लिंब आहे, माझ्या हातात सुद्धा बसत नाही हो लिंब, इतका मोठा आहे. आणि खाली पाहिलं तुम्ही, पावसाळ्यामध्ये चिखलाने पाय भरू नयेत म्हणून इथं गट्टू पण टाकलेले आहे. आणि फरची बघू शकता मंदिराची, मंदिर किती सुंदर दिसतंय. आणि इथं इकडे येऊन बघितलं तर हे नारळ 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 फोडायची इथं जागा पण आहे आणि इथं लिहिलेला पण आहे, स्वच्छता राखा. आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊ. हे बघा, इथं घंट्या बिंट्या चट लावलेला आहे आणि सगळ्या घराची छानशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. खाली फरची पण चांगली ठेवलेली आहे. आणि आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ. इथं थोडीशी देवदेवताचे फोटो लावलेले आहेत आणि आपण आता गेट खोलून आतमध्ये जाऊयात. हे बघा, बाहेरून तितकं छोटं दिसतं मंदिर, पण आतमधून किती मोठं मंदिर आहे तुम्ही हे बघू शकता. इथं बघू शकता, ही मारुती दक्षिणमुखी मारुतीची मूर्ती, ही मूर्ती आहे. आणि आम्ही हे फुलं दक्षिणमुखी मारुतीला वाहिलेले आहेत आणि हे फुलं दक्षिणमुखी मारुतीला वाहिलेले चालतात. आणि वर बघितलं तर घंटी पण लावलेली आहे, पण इतक्या वर हात मारतच पुरणार नाही. आणि इथं बघू शकता, हे दिवा आहे. दिवा दिवा 12ही महिने किती दिवस चालूच राहतो, काऊन की हिच्यात लोक येतात आणि हे दिवा चालू असताना त्यात तेल टाकून जातात. आणि इथं अगरबत्ती सगळं सगळं चांगली सोय केलेली आहे. बाजूला बघितलं तर तुम्ही इथं महादेवाचे पिंड पण ठेवलेले आहे, बाजूला नंदी आणि इथं शनी यंत्र असं खूपच मोठं लिहिलेलं आहे, रामाचं फोटो असे सगळं लिहिलेलं आहे. आणि आपण आता बाहेर जाऊयात. इथं लय मोठे लोक येतात आणि इथं कधी मध्ये जेवायला पण असतं. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका.